नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपण कहाणी हरतालिकेची ऐकणार आहोत चला तर मग सुरू करूया कहाणी हरतालिकेची एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगाश्रेष्ठ त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला मी सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते व्रत ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष झाडाची पिकली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन या तिन्ही दुःख तू सहज सहज सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणाला द्यावी अशी चिंता त्याला पडली इतक्या तिथं नारद मुनी आले हिमालयानं त्याची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे तेव्हा ती विष्णूला द्यावी तो तिचा योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यासाठी पाठवला आहे म्हणून मी इथं आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यांनी ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तिथून विष्णूकडे गेली नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट काही तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे याला काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अळण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू म्हणाली तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणींसह त्याचं पारण केलंस इतक्यात तुझा बाप तिथं आला त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व हकीकत हो सांगितलीस पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घरी घेऊन आला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करावायचं असेल त्या ठिकाणं तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडोपचाराने त्याची पूजा करावी मनोभावे त्यांची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो साता जन्माचं पातक नाहीस होत राज्य मिळत सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म त्या बंद्या होतात दळित्र येत व पुत्र शोक होत कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वान द्यावं दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी देवा ब्राह्मणांच्या द्वारी गायीचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण आजची कथा कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा धन्यवाद